तुम्हाला विश्वास बसणार नाही की या छोट्याशा वनस्पतीच्या अशा सुंदर दिसणाऱ्या फुलांच्या झाडांच्या पानांपासून मधुमेह नियंत्रण करण्यासाठी लोकपरंपरेत औषधी दिली जाते.
नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये.
चला तर आज जाणून घेऊया स्कोपारिया डल्सिस, जिला स्वीट ब्रूम वीड व मराठीत मिठीझार असे म्हणतात. ही पंधरा ते साठ सेंटीमीटर उंच लहान पांढऱ्या फुलांची गोड वासाची रानऔषधी भारतभर रस्त्याकडेला सहज दिसते. पारंपरिक चिकित्सेत तिचा वापर मधुमेह नियंत्रण, वेदना, दाह कमी करणे, जुलाब, ताप, कानदुखी आणि त्वचा रोगांसाठी उल्लेखिला जातो. यात फ्लॅवोनाइड्स, टर्पेनाइड्स, टॅनिनसारखे घटक असून प्रतिऑक्सिडंट, प्रतिदाहक आणि प्रतिजैविक गुणधर्म दिसतात. संशोधनात सांधेदुखीच्या प्रायोगिक मॉडेलमध्ये सूज व वेदना कमी करण्याचे संकेत मिळाले आहेत. म्हणजे दाह वेदनाशामक क्षमता संभवते. लोकवापरात पानांचा काढा मधुमेहासाठी घेतात आणि काही ठिकाणी पोटीस त्वचा रोगावर लावतात. मात्र मात्रा कालावधी वैद्यकीय सल्ल्यानेच ठरवा. गर्भवती, स्तनपान करणाऱ्या माता आणि डायबिटीजची औषधे घेणाऱ्यांनी स्वतःहून सेवन करू नये. योग्य ओळख, स्वच्छ संकलन आणि तज्ज्ञ सल्ला ही तीन काळजी घेतल्यास स्कोपारिया डल्सिस आपल्यासाठी उपयुक्त ठरते.